श्री विजया साई नर्सरी इथे आहे. हिंदी का मराठी?
हिंदी मराठी दोनों.
अच्छा.
हिंदी, मराठी, कन्नडा.
चक्कू काली पत्ती कितने को है?
काली पत्ती 600, बड़ा वाला.
छोटा वाला?
5-6 फुट है. छोटा वाला है वो 120, 110 तक.
110. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये मांजरी फाट्यावर आणि हा रोड दिसतोय तो सोलापूर पुणे हायवे. आणि आता आपण एका नर्सरीमध्ये जाऊन थोडीशी रोपं वगैरे बघूया, कारण आतल्या साईडला नर्सऱ्या मोठ्या आहेत त्या. ह्या रोडवर ज्या नर्सऱ्या आहेत त्या तिथे रोपे थोडी काही प्रमाणात महाग मिळतात, म्हणून आपण नर्सरीमध्ये जाऊन रोपे बघणार आहोत. आणि ह्या सोलापूर पुणे हायवे रोडपासून अगदी एक 100 ते 150 फुटाच्या अंतरावरच नर्सरी आहे. हे बघा, श्री रामालक्ष्मी नर्सरी आहे आणि नर्सरी किती मोठी आहे बघा, आणि ह्याच्यामधली झाडं सुद्धा किती मोठी आहेत एकदा बघा. किती मन प्रसन्न वाटतंय झाडं बघितल्यावर. आणि हे असं जे दृश्य आहे ते आपल्या गावाकडे कमी प्रमाणात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण बघूया, हा केशर आंबा आहे आणि ही जी जात आहे ना चक्कूची, ती कालीपत्ती म्हणून ही चक्कूची जात आहे. ही 1996 साली आपल्या घरापाशी लावलेली होती रोपं आणि ह्याची जी चक्कू असतात ना ती गोड असतात आणि रोप फक्त 110 रुपयाला आहे. त्याच्यानंतर इकडच्या साईडला एक आंब्याची जात आहे, ती बदाम आंबा आहे. मोठ्या नर्सऱ्या आणि इकडं बऱ्याचशा लोकांचा हा नर्सऱ्यांचा झाडांचा व्यवसाय आहे इकडच्या भागामध्ये. अशोकाची रोप आहे ती, ही पामची आहे ती, लॉन आहे, म्हणजे शोची पण झाडं आहे ती भरपूर प्रमाणात.
आपण दुसऱ्या नर्सरीत जाऊ आता. आणि मित्रांनो, आज जी आपण गाडी आणलेली आहे कुर्डवाडीवरनं ती वेगळी गाडी आहे. समोरच्या साईडला इनोवा लावलेली आहे. किती मोठी नर्सरी आहे बघा. आणि हो का, तिकडे जी आपण गाडी लावली आहे ना, तिथून जी नर्सऱ्या चालू होत्या त्या ते इकडं अशा भरपूर नर्सरी आहेत त्या. श्री विजया साई नर्सरी इथे आहे. हिंदी का मराठी?
हिंदी मराठी दोनों.
अच्छा.
हिंदी, मराठी, कन्नड़ा.
चक्कू काली पत्ती कितने को है?
काली पत्ती 600, बड़ा वाला.
छोटा वाला?
5-6 फुट है. छोटा वाला है वो 120, 110 तक.
110. हे कोणचं रोप आहे हिरवा आहे ते समोरचं? लिंबूनी आहे काय? हे समोरचं लिंबू आहे काय?
नहीं, मौसम.
मोसंबी आहे वय. त्याची काय प्राइस आहे?
700.
क्वालिटी चांगली आहे झाडाची. होय.
लई होतं, 100 झाड होतं, थोडं राहिले होतं.
बर, हे मोसंबीचं झाड आहे.
मोठं मोठं सीझनमध्ये फळ होतं त्याला मोठा मोठा.
हा. बर.
गेलं थोडं राहिलं.
तर हे मोसंबीचं झाड आहे मित्रांनो. तर चांगली क्वालिटीची रोपं आहेत. आपण ज्यावेळेस ना आपण कुर्डवाडी शहरामध्ये रोपं घेतो त्यावेळेस ना रोपच चांगली लागत नाही, ती सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम. ही लिंबू आहे ना?
हा, वो लिंबू आहे, इथं लिंबू आहे.
हा, ह्याची काय प्राइस आहे?
150.
तर हे लिंबू आहे. तर उन्हाळ्यामध्ये खूप लिंबू महाग असतं मित्रांनो. आपल्या घरापाशी एक दोन झाडं जर लावली लिंबाची तर खूप चांगलं होईल बघा. मित्रांनो, ही झाडं दिसत ना समोरची, ही बांबूची झाडं आहे ती बघा. आणि ही अशोकाची झाडं आहे ती. मित्रांनो, प्रत्येक वेळेस ना आपल्याकडे मारुती सुझुकीची स्विफ्ट गाडी असते. आता मात्र ह्या वेळेस ना टोयोटा इनोवा गाडी आपल्याकडे आहे. हे जे तुम्हाला जे बटन दिसतंय ते सीट ॲडजस्ट करण्याचं आहे.
हे गाडी स्टार्ट करण्याचं बटन आहे. तर आपण शीट थोडं ॲडजस्ट करूया. हे रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आहे, तुम्हाला बघायचं असेल तर दाखवतो. ह्याची क्लिअरिटी किती छान आहे बघा की. टोयोटा इनोवा जी रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आहे ना, तो याची क्लिअरिटी छान वाटते मला. त्याच्यानंतर AC सुद्धा गाडीचा चांगला वाटतोय.
त्याला क्वालिटी.